एकमत न्यूजच्या बातमीनंतर badlapur नगरपालिकेच्या नव्या इमारतीच्या बेसमेंटमधील पार्किंग अखेर सुरू झालंय. पार्किंग सुरू झाल्यामुळं पालिकेत येणाऱ्या नागरिकांचा मनस्ताप टळणार आहे. किरकोळ कारणांमुळे गेल्या अनेक दिवसांपासून बेसमेंटमधील पार्किंग सुरूच करण्यात आलं नव्हतं. त्यामुळे पालिकेत येणाऱ्या नागरिकांची मोठी गैरसोय होत होती. कोट्यवधी रुपये खर्चून badlapur स्टेशन परिसरात नगरपालिकेची प्रशासकीय इमारत उभारण्यात आली आहे. नव्या इमारतीत अत्याधुनिक सुविधा देण्यात आल्या आहेत. मात्र इमारतीच्या बेसमेंटमधील पार्किंग सुरू नसल्यामुळं पालिकेत येणाऱ्या नागरिकांना मनस्ताप सहन करावा लागत होता. पार्किंगची व्यवस्था नसल्यानं कर्मचाऱ्यांसह नागरिकांना आपली वाहनं पालिकेच्या आवारातच उभी करावी लागत होती. पालिकेच्या आवारात पुरेशी जागा नसल्यामुळं अनेक जण रस्त्यातच वाहनं उभी करत होते. एकमत न्यूजनं याबाबतची बातमी दाखवताच पालिका प्रशासनानं तत्काळ प्रलंबित कामं मार्गी लावत बेसमेंटमधील पार्किंग सुरू केलंय. या सुविधेमुळे नागरिकांना होणारा मनस्ताप टळणार असून बेशिस्त वाहन पार्किंगलाही चाप बसणार आहे. Ekmat news, Badlapur. Digital बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला इंस्टाग्राम आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. एकमत न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.